मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
नमस्कार, मी yogesh ghuge आणि आपण पाहता सार्थक न्यूज. आता मी उभा आहे नानाचा मळा या रस्त्यावर. डेमोक्रेसीपासून चुंचाळ्याला जाण्यासाठी हा जो मधला शॉर्टकट आहे, या ठिकाणी अतिशय मोठा अपघात झालेला आहे. अ, आता ही संपूर्ण जी गर्दी आहे ती गर्दी त्याचीच झालेली आहे. अ, या अपघाताचं लाईव्ह दृश्य या भाऊनी पाहिलेलं आहे. आपण त्यांना विचारू का नेमकं काय झालं, काय झालं दादा?
मी माझ्या इकडून जात असताना माझ्यासमोर दोन बाईकवाले ठोकले. एकमेकांना दोघांना ठोकल्यानंतर मला वाटलं थोडंसं लागलं असेल, पण एक जण ऑन the spot गेला आणि एकाला पण लागलं होतं आणि त्या तो पण जायच्या पोझिशनला होता, पण त्याला आम्ही छाती पंपिंग केल्यामुळे त्यांनी रक्ताची गुळणी फेकली व तो वाचला गेला. त्याला साईनाथला शिफ्ट केलं आणि बाजून एक बाईकवाला होता, त्याला थोडंसं लागलं होतं. तर असे एकूण चार जण होते. तीन जण साईनाथ हॉस्पिटलला आम्ही शिफ्ट केले आणि एक जण जागेवर ऑन the spot गेलेला आहे.
अ, तुम्ही स्वतः त्यांना काही मदत केली का?
आम्ही स्वतः मदत केली त्यांना, ॲम्ब्युलन्सला फोन केला, पोलीस डिपार्टमेंटला आम्ही बोलवलं, सहकार्य करून त्याला आम्ही साईनाथ हॉस्पिटलला आम्ही घेऊन गेलो आणि जे बॉडी होती बॉडीला आम्ही सिव्हिलला पाठवून दिलं.
काय नाव आपलं?
सागर जाधव.